मला इथं खूप छान माहिती मिळाली, आमचे मुसलमान बांधव सुद्धा येऊन उपोषणाला बसणार आहेत. जरूर बसा बांधवांनो. तुमच्यावर ज्या वेळेला येईल त्यावेळेला मराठा म्हणून आमचे सगळे बांधव तुमच्या सोबत असतील. तुम्ही आम्ही एका विचाराचे आहोत, एका मातीचे आहोत. कारण ज्या ज्या वेळेला या देशावरती संकट आलं त्या त्या वेळेला तुम्ही आम्ही आणि एका ताकदीनं आपण लढलोय. मला माहित आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्सल आणि ओरिजिनल असणारं चित्र एका मीर महमद नावाच्या मुसलमानानं काढलं आणि म्हणूनच ते आम्हाला शिवाजी महाराज बघायला मिळालेलं आहे. ते तुमच्या आमच्यावर उपकार आम्ही नाही विसरू शकत. आलं लक्षात? आणि म्हणून मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो. याने बकळ पहिल्यांदा सदावर्ते सारख्या बगल बच्च्याला सोडून मराठा बौद्ध भांडण लागते काय बघले, ते भांडण जमलं नाही. पुन्हा त्या ठिकाणी मुसलमानासंग भांडण लागते काय ते बघले, ते जमलं नाही. आता सगळ्या सगळ्या लोकांना कळालंय की आपला दुश्मन कोण आहे ते. मला एकानं कॉल केला, त्यानं म्हणला की तुमच्यासाठी मराठ्यासाठी सरकारनं काय काय केलंय हे मी तुम्हाला सांगू का? मी म्हणलो तू कोणाचा कार्यकर्ता आहे? त्यानं म्हणला मी शिवप्रतिष्ठानचा संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे. मला दिशा कळाली. मी मला ते 32 मन सोन्याचा हिशोब कुठं आहे आधी सांग. जे आमच्या मराठ्याकडून शिवाजी महाराजांचं 32 मन सोन्याचं सिंहासन उभं करण्यासाठी भिडेनं पैसा गोळा केलाय, त्या पैशाचा हिशोब कुठं आहे आणि ते सिंहासन कुठं आहे हे सांग, नाही तर तोंड फोडीन म्हणून सांगलं. त्यानं फोनच बंद केला. अशी ट्रोलिंग चालू होते. घाबरायचं कारण नाही, कारण हे असं करतच असतात. याच्यापूर्वी कदाचित तुम्ही लावलेले बोर्ड फाडल्या जातील, जरांगेची फोटो फाडल्या जाईल. त्यांना माहित आहे की लोक चिडावं आणि काहीतरी करावं असा याचा उद्देश आहे. मराठी अजून शांत कसे, त्यांना प्रश्न पडलाय. आणि आम्हाला माहित आहे शांततेची ताकद आहे ती क्रूरपणात नाही. आम्ही शत्रूला लढवतो. शस्त्रबळावरच्या लढाईपेक्षा त्या ठिकाणी बुद्धिबळाची लढाई अतिशय महत्वाची असते. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे येते खऱ्याचा विकरा न सरती येरा खोट्यापरी. तुम्ही हे आंदोलन अतिशय नेटानं चालवलं, इथून पुढेही नेटानं चालवणार आहात. तुमचं गाव त्या रोडला असतं तर लई मजा आली असती. हा, थोडं कधी झाले पण असू दे, हरकत नाही. मधले गावही बऱ्याच वेळेला कामाला येतात. हा, येतात की नाही? कधी मोठा माणूस कामाला येते, कधी छोटा माणूस कामाला येते. जरांगे साहेबाचं पाटलाचं वजन किती आहे? 35 किलो. शाबास. 35 किलो वजनाचं महत्व काय असतं ते भुजबळाला नाही कळायचं, म्हणून सांगतो. शिवाजी महाराज ज्या वेळेला नाही, कुतुबशहाला भेटायला गेले. त्यावेळेला कुतुबशहानं शिवाजी महाराजाला विचारलं, तुमच्याकडे हत्ती किती आहे? शिवाजी महाराज म्हणजे माझ्याकडे एकही हत्ती नाही. तुमच्या आमच्या हत्ती बरोबर तुम्ही त्यामध्ये तुमचा हत्ती असला तर म्हणून चौताळलेला हत्ती कुतुबशहानं सोडला. शिवाजी महाराजांना आपल्या अतिशय कमी उंची असणाऱ्या येसाजी कंक नावाच्या सरदाराकडून नुसती नजर, 3.5 फुटाचा येसाजी कंक पिसाळलेल्या हत्तीच्या पाठीमागून गेला, शेपटी पकडली, हत्तीच्या पाठीवर गेला आणि हत्तीची सोंड तोडून टाकली, हत्तीला जाग्यावर खतम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, मला मला असले एवढाले तुमच्यासारखे हत्ती पोसायची गरज नाही, माझा येसाजी कंक म्हणजे 10 हत्तीचं बळ असणार आहे. भुजबळ साहेब, आमचा जरांगे पाटील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा येसाजी कंक आहे. आम्हाला तुमच्या हत्तीची गरज नाही. आम्हाला पैशाचा सुद्धा भुजबळ साहेबांनी हिशोब विचारलाय, तुम्ही पैसे कुठून आणले ते काय हो साहेब, काय बोलतात? तुमच्या गावाला पैसे आलते का कोणी या म्हणून? अहो, आमच्या घामाचे पैसे खर्च केले, आमच्या निधळाचे आम्ही पैसे खर्च केले, आणि तुम्ही आम्हाला हिशोब विचारता. म्हणजे उलटा चोर कोतवाल को, हा सो चुहे खाके बिल्ली चली गई. हा काय तुमच्याकडे 7,000 कोटी कुठून आले हो? तुम्ही एक भाजी विकणारे साधे होतात, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले? आणि तुम्ही महाराष्ट्र सदनात काय काय दिवे लावले तर त्याचा उजेड काय काय पडलाय हे आम्हाला सगळ्याला माहित आहे. आणि तुम्ही कसं आहे, तुमचंच घर काचाचं आहे आणि तुम्ही आमच्या घरावर धोंडे मारायला विचार करा.